आज तुम्ही या पत्रकार परिषदेत केलेली, नेमकं काय विषय?
हा विषय जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपण जे जनजागृतीपर कार्यक्रम जळगाव लोकसभा क्षेत्रात करतो आहे, त्यात श्री राहुल सोलापूरकर यांचं व्याख्यान, चार त्यांचे वक्तव्य म्हणजे भाषण कार्यक्रम आपण अमळनेर, चाळीसगाव, पारोळा, पाचोरा आणि जळगाव या ठिकाणी ठेवलेले आणि कीर्तन आपण काही करतो, 4 कीर्तन करतो आहे श्री रामपाल महाराज धारकर यांचे. आणि एक स्वच्छता अभियान आपण जे आहे डेली रुटीन म्हणजे रोज रोज करता येणार का आपल्या आयुष्यातला रोज जो विषय स्वच्छतेचा जो विषय आहे या सर्व गोष्टींचा एक आढावा घेण्यासाठी आणि पत्रकारांना अपडेट करण्यासाठी आपण पत्रकार परिषद घेतली.
कोणत्या तारखेपासून हे चालू करणार आहे?
हे उद्यापासून चालू होते. उद्या पारोड्यापासून याची सुरुवात होईल. उद्या श्री रामपाल महाराज धारकर यांचं पारोड्यामध्ये एक कीर्तन आहे.
सर, एक करण्यामागचा नेमका उद्देश काय होता?
या करण्यामागचा उद्देश जसं एकंदरीतच राम मंदिरानंतर एक वातावरण निर्माण झालेलं आहे, ज्याच्यामध्ये सर्व लोक भक्तिभावनेने आपल्या प्रेरित झालेले आहेत आणि एक लोकसभा इलेक्शन पण येते आहे. या सगळ्या दोन्ही गोष्टींचा जर आपण बघितलं तर तीच लाईन कंटिन्यू ठेवण्यासाठी आणि त्याच कंटिन्युटीमध्ये आपण हे कार्यक्रम आता करतो आहे.
आणि विद्यमान खासदार आहे त्यांचा काही कामाविषयी किंवा विकासाविषयी तुम्हाला काही असं वाटतं की ते आपल्याला हे संधी मिळाली तर आपण त्याचा सोनं करू?
तो वेगळा विषय झाला. कोणालाही संधी मिळेल, म्हणजे इथे तुम्ही मी कोणीही जरी असेल तरी तो त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
मिळाली तर
माननीय मोदीजींसारखं पंतप्रधानांसारखं एवढं द्रष्टा नेतृत्व आपल्या देशाला लाभलं आहे तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपण जळगावसाठी कसा करता येईल याचा कोणाचाही प्रयत्न असेल. मी स्वतः कॉर्पोरेट बॅकग्राऊंडमधून येतो, उच्च शिक्षित आहे त्यामुळे आणि कायद्याचे शिक्षण घेतलेलं आहे, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं, मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलेलं आहे आणि व्यवसाय करत असताना बऱ्याच गोष्टींचा अनुभव असतो. त्यामुळे एवढा सगळा अनुभव असेल तर तो मलाही माझा पूर्ण 100% प्रयत्न करता येईल, जेणेकरून जळगाव लोकसभा क्षेत्रासाठी काय आपण आधी झालं नसेल किंवा पुढे आधी झालं नाही असं सगळं मोदीजी करतायत, त्यामुळे मी आधी झालं नाही असं म्हणतो. असं सगळं काम आपल्याला पुढच्या 25 वर्षात करायचं आहे, त्यातला हा 5 वर्षाचा पहिला टप्पा आहे.